नमस्कार मित्रांनो, कृषीधन या यूट्यूब चॅनलमध्ये आपले संघर्ष स्वागत आहे. जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा. आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत झिरो चोवीस चोवीस खताचे फायदे. झिरो चोवीस चोवीस या रासायनिक खताचे फायदे आणि त्याचा योग्य वापर कसा करावा. झिरो चोवीस चोवीस हे एन पी के खत आहे, म्हणजे यात झिरो टक्के नायट्रोजन, चोवीस टक्के फॉस्फरस आणि चोवीस टक्के पोटॅश आहे. हे खत पिकांच्या मुळाची वाढ, फुलधारणा आणि फळधारणा वाढवण्यासाठी खूप फायदेशीर आहे. आता आपण बघणार आहोत फॉस्फरसचे फायदे. मूळ मुळे मजबूत होतात, बियाण्याचे उगम चांगले होतात, फुल फुलांची संख्याही वाढते. पोटॅशचे फायदे. पिकाची रोगप्रतिकारक क्षमता वाढते, फळांची गुणवत्ता सुधारते, पिकांना ताण सहन करण्याची ताकद मिळते. यात नायट्रोजन नसल्यामुळे हे खत फक्त तेव्हाच वापरा जेव्हा हिरव्या पानां पानाची गरज नाही, म्हणजे पिकाचा वाढीचा टप्पा पूर्ण झाला असेल, फुलोरा व फळधारणा सुरू झाली असेल किंवा झाडाची पाने खूप वाढलेली असतील. हे खत फुलझाडे, फळझाडे, कांदा, लसूण, ऊस, डाळी, तेलबिया व हंगामी पिकांसाठी अत्यंत उपयुक्त आहे. वापरण्याची मात्रा पिकाच्या प्रकारानुसार आणि मातीच्या चाचणीच्या अहवालानुसार सरासरी पंचवीस ते पन्नास किलो प्रति एकर. झिरो चोवीस चोवीस खताचा वापर करताना पाणी व्यवस्थापन योग्य ठेवा.